दिवसापासून पाण्याचा घोट घेतलेला नाही. काय दुखतं आई तुला? कोणत्या हॉस्पिटलला नेऊ सांग ना. ती आई एका शब्दानं मुलाला बोलत नाही आपल्या. पण ती आई मुलगा म्हणतो, आई सफरचंद खायचे का? आई एकही शब्द बोलत नाही. मुलगा विचारतो, आई तुला दवाखान्यात नेऊ का? आई बोलत नाही. आई अन्नाचा कण घेतला नाही, पाण्याचा घोट घेतला नाही, तुला काय खायचं, तुला काय प्यायचं सांग, हा बाळ्या तुला आणून द्यायला तयार आहे. पण ती आई एक शब्दही बोलत नाही, एक शब्दही बोलत नाही. दादा हो, नातू जवळ खेळत असतो, पण त्या म्हातारीनं अन्नाचा कण पाण्याचा घोट 4 दिवसापासून घेतलेला नाही. म्हातारी फक्त डोळे उघडून पाहायची, बोलत नव्हती. पण संध्याकाळच्या वेळेला मुलगा बसला, आईच्या कपाळावरून हात फिरवला. मुलगा विचारतो, आई अरे मी माझ्या जीवनामध्ये भरपूर कमवलं ग, पैसा कमवला, गाडी, बंगला, जमीन, शेतीवाडी सगळं कमवलं आई, पण 4 दिवसापासून अन्नाचा कण घेतला नाही, पाण्याचा घोट घेतला नाहीस ग तू. तुला काय पाहिजे सांग ना, तू बोल ना माझ्याशी, एक शब्द बोल. आई बोलत नाही महाराज. पण ज्या वेळेला अंतःकरणापासून मुलगा बोलतो आईला, अरे सगळं कमवलं पण आई माझ्यासोबत एक तरी शब्द बोल ना. ते आई म्हणते, बाळ्या तुझ्या ताईडीला फोन कर आणि तुझ्या ताईडीला म्हणावं तुझी आई शेवटच्या घटिका मोजते, 4 दिवसापासून अन्नाचा कण पाण्याचा घोट घेतलेला नाही, तुझा चेहरा पाहायचा आणि तुला प्राण सोडायचा, एवढं फोनवर सांग. प्रामाणिक भाऊ बहिणीला फोन करतो दादा, बहिणीला फोन करतो, ताईडे अरे आपल्या आईने अन्नाचा कण पाण्याचा घोट 4 दिवसापासून घेतलेला नाही, तुझा चेहरा पाहायचा आणि आपल्या आईला प्राण सोडायचा आहे. ताईडी सावकाराच्या तिथं कामाला असते. ताईडी सांगते, बाळ्या माझं जमणार नाही, खूप गरिबी आहे माझ्या घरी, लेकर बाळ शाळा जातात, मी जर सावकाराच्या तिथं कामाला नाही गेले तर माझा उद्याच्या डब्याची सोय लागत नाही. आत्ताशी 3 दिवस पाटलाच्या तिथं कामाला जाऊन धरलेले आहे, जर मी उद्या कामाला नाही गेलं तर सावकार माझे 5 दिवसाची रोजंदारी देणार नाही, खूप गरिबी आहे.
बाळ्या फोन ठेवतोय आणि दुसऱ्या दिवशी ती मुलगी नित्य नियमाने पहाटे 4 वाजता उठते, पूर्ण काम आवरते आणि आपल्या मैत्रिणी सोबत, लक्षपूर्वक ऐका सज्जन हो, हे अंतकरणातले भाव आहे आपल्या समोर. आई वडील आपल्यासाठी किती सोसतात, आई वडील आपल्यासाठी किती कष्ट करतात. वाकडे तिकडे भांग.